नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय साम टीव्ही आणि साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयावर आपण चर्चा करतोय आणि या विषयाच्या नवव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यातील अनेक घटनांचा खरं तर अर्थ समजून घेत असतो या विषयामध्ये. पुन्हा एकदा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी. चला आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी,
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्या शास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि ज्योतिष विद्याशास्त्राची परंपरा, घराण्याची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre Panvel आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ज्या कोणाला श्री माधव गुरुजी यांना भेटायचं असेल त्यांनी खाली दिलेल्या क्रमांकावर नक्कीच फोन करा, आपली अपॉइंटमेंट सुद्धा बुक करा. मेची तारीख लिहून घ्या, बारा, तेरा, चौदा मे या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये असणार आहेत. तर नक्कीच खाली दिलेल्या क्रमांकावर फोन करून भेटा. गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा सुद्धा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत धार्मिक यात्रा आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही करू शकता. त्यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर आजच संपर्क साधा. गुरुजींचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. असं का होतं गुरुजी, खूप महत्वाचा विषय आणि खूप छान प्रतिसाद या विषयाला लाभतोय. आता हा काळ अर्थात अप्रेझलचा आहे, त्यामुळे प्रत्येक जण आशा लावून बसलेला आहे की मला अप्रेझल मिळेल. पण बऱ्याचदा अशी लोकं असतात की खूप हुशार असतात, मेहनती असतात, कामही त्यांचं खूप छान असतं, पण त्यांना काही प्रमोशन मिळत नाही. अप्रेझलची वेळ आली की अप्रेझल सुद्धा होत नाही. असं नेमकं का होतं बरं आणि मग उपाय काय आहेत?
मॅडम, आपण म्हणजे की अगदी असा आत्ताचा जो टचिंग पॉईंट आहे तो घेतलेला आहे, म्हणजे की प्रत्येक ठिकाणी एम्प्लॉईच्या बाबतीतच असं होतं असं नाही, तर बिझनेसमॅनच्या बाबतीतसुद्धा असं असतं. म्हणजे की काही काही याच्यामध्ये प्रोफेशनमध्ये एखादा वकील खूप चांगला असतो, एखादा डॉक्टर खूप चांगला असतो, परंतु असं असताना त्याच्या मनासारखी प्रॅक्टिस कधी त्याला मिळत नाही. म्हणजे त्याला असं वाटतं की दिवसभराचं माझं पेशंटचं असं शेड्यूल असावं, इतके पेशंट माझ्याकडे यावे, एवढी ओ पी डी व्हावी आणि मग त्याप्रमाणे म्हणजे की त्याच्यामध्ये निराशा येते. म्हणजे किंवा मग एखादा एम्प्लॉई खूप जीव ओतून काम करत असतो, तो मेहनती असतो, त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला म्हणजे की तो प्रामाणिकपणे त्याचं काम करत असतो आणि मग असे ज्यावेळेला वेळ येते की आता त्याला काहीतरी प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ॲप्रेझल मिळालं पाहिजे आणि त्याच वेळेला नेमकं असं होतं की बाकीच्या लोकांना खूप चांगलं ॲप्रेझल मिळतं पण याला मनासारखं ॲप्रेझल मिळतच नाही म्हणजे किंवा ह्याला प्रमोशनच्या यादीमध्ये नावच येत नाही म्हणजे. आणि मग त्यावेळेला जो नर्वसनेस येतो किंवा त्यावेळेला जो म्हणजे की एक प्रकारची न्यूनगंडता येते ती खूप महाभयानक असते, म्हणजे जी बिझनेसमनच्या पण बाबतीमध्ये होते किंवा एम्प्लॉईच्या पण बाबतीमध्ये होते. तर ही समस्या अशी आहे. म्हणजे आता या समस्येमध्ये नक्की म्हणजे की जर बघायला गेलं तर ही समस्या का निर्माण होते, तर याचं पहिलं कारण असतं की या लोकांमध्ये बिलकुल कॉन्फिडन्स नसतो, म्हणजे कॉन्फिडन्स झिरो असतो या लोकांमध्ये. हे सगळं काम करत असतात, सगळी मेहनत करत असतात, परंतु यांच्याकडे कॉन्फिडन्स लेवल झिरो असते. दुसरं यांच्यामधलं तुम्ही ऑब्झर्व कराल तर महत्त्वाची गोष्ट अशी असते की हे ऑलवेज अवेलेबल, की हे प्रत्येक वेळेला काय झालं यांना फक्त फोन यायची खोटी, बॉसनी एकदा यांना सांगितलं की अरे ते असं असं की हे लगेच तयार, हो हो मी करून घेतो. प्रत्येक वेळेला तुम्ही अवेलेबल होणं याचा अर्थ लोकं तुम्हाला गृहीत धरायला लागतात. एकदा लोकं तुम्हाला गृहीत धरायला लागली ना की तुमचं सगळं संपलं. त्यांना माहिती आहे की याला प्रमोशन दिलं नाही दिलं, याचं ॲप्रेझल केलं नाही केलं, काहीही फरक पडत नाही. याला एक फोन केला तर तेवढं काम करणारच आहे. जिथपर्यंत तुम्ही एखादं काम करत असताना विचारत नाही की याच्या बदल्यात मला काय मिळणार आहे, तोपर्यंत तुम्हाला या समस्येमध्ये सामोरं जावंच लागू शकतं. तिसरी गोष्ट म्हणजे की ह्या लोकांच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याची क्षमता खूप शून्य असते. म्हणजे जर एखादं काम आपण परफेक्ट केलं, एखादं काम आपल्याला माहिती आहे आपण बरोबर करतोय आणि आपण अचूक आहोत, तर आपण निर्णय घेऊन मोकळं व्हायला पाहिजे. हे सगळं करून वरती पुढे जाऊन दुसरा एम्प्लॉईला आपल्या बरोबरचा जो कझिन असेल त्याला दाखवणार, अरे बघ मी असं असं केलं आहे, बरोबर आहे का? मग परत बॉसला डिस्कस करणार की अरे आम्ही असं असं केलं आहे, बरोबर आहे ना? अरे जर बरोबर आहे तर तू कशाला दुसऱ्यांकडनं कन्फर्म घेतो? मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा की तुमची कॉन्फिडन्स लेवल डाऊन आहे, तुम्हाला ते कुठेही प्रपोज करता येत नाही आहे. म्हणजे तुम्ही केलेलं प्रोजेक्ट, तुम्ही मेहनत घेतली, दुसरं कोणतरी ते शो ऑफ करतो, तो पुढे निघून जातो आणि तुम्ही आहे त्या ठिकाणी राहता, तुम्हाला प्रमोशन पण मिळत नाही, तुम्हाला ॲप्रेझल पण मिळत नाही. आणि चौथा या लोकांचा ड्रॉबॅक असा असतो की हे सगळं त्यांनी कुठे बोलायला पाहिजे, ते त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बोलायला पाहिजे, हे त्यांनी कुणाला सांगायला पाहिजे, त्यांच्या बॉसला सांगायला पाहिजे. हे लोक असं नाही करत. यांची जी काही आंदोलन आहे, त्यांचं जे काही बोलणं आहे आणि जे काही विरुद्ध आहे ते सगळं घरामध्ये. म्हणजे अशा लोकांना आम्ही कुकरची शिट्टी म्हणतो, म्हणजे की आतमध्ये वाफ निर्माण होते आणि शिट्टी बाहेर वाजते. तसं यांचं असतं की जिथे बोलायला पाहिजे तिथे लोक बोलत नाही आणि घरामध्ये बोलणार, मित्रांमध्ये बोलणार, अरे मी एवढं काम करतो आणि मी एवढं हे करतो, रजासुद्धा घेत नाही आणि असं असताना बघा ना माझं ॲप्रेझलच्या यादीत नाव नाही, प्रमोशनच्या यादीमध्ये नाव नाही. मग विषय हा राहतो की समस्या आता समजली आणि खरोखरी माझ्या बाबतीत असं होतंय, पण मग आता कॉन्फिडन्स लेवल यायला पाहिजे, निर्णायक क्षमता यायला पाहिजे आणि आंदोलन करायला काय हवं, मी ते शो ऑफ तरी करू शकलो तरी चिकार झालं. मग याच्याकरता काय करायला पाहिजे, तर कुंडलीमध्ये म्हणजे ज्योतिषशास्त्र असं सांगतं की तुमचं कर्तृत्व झालं, तुमचा हक्क झाला, तुमचा अधिकार झाला, या सगळ्या गोष्टी मंगळ अभिप्रेत करतो. या सगळ्या गोष्टीवरती कुणाचा इन्फ्लुएन्स असेल तर मंगळाचा असतो आणि मंगळाचा प्रभाव तुमच्या पत्रिकेवरती पाहिजे. आता मंगळामध्ये कधी खूप साऱ्या म्हणजे की राशींमध्ये किंवा याच्या व्यतिरिक्त एक अंगारक म्हणून योग येतो, म्हणजे ते अंगारक योगामध्ये मंगळ असेल तरीसुद्धा असा मंगळ त्रासदायक होऊ शकतो किंवा कन्या राशीमध्ये मंगळ असेल, कर्क राशीमध्ये मंगळ असेल तर अशा प्रकारच्या समस्यांना निश्चितपणे तुम्हाला वारंवार सामोरं जावं लाग लागतं. मग आता याच्यावरती उपाय काय की हे सगळी समस्या समजली की आमच्या बाबतीत अशी आहे आणि मंगळ त्याला कारणीभूत आहे की आमच्या पत्रिकेमध्ये असा कुठेतरी मंगळ असेल आणि त्यामुळे आम्ही म्हणजे की पूर्णपणे या सगळ्या प्रोसिजरनी जातोय किंवा हे सगळं आमच्या बाबतीमध्ये घडतंय, तर ह्याच्यावरती उपाय खूप सोपे आहेत. म्हणजे ह्याच्यावरती पहिल्या उपायामध्ये कॉन्फिडन्स लेवल वाढायची असेल तर आपण सगळ्या कार्यक्रमांमध्ये किंवा उपासनेमध्ये सांगतो की तुम्ही गणपती बाप्पाची उपासना करा. डेली तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. त्याच्यानंतर गणपती अथर्वशीर्ष दररोज तुम्ही वाचत जा. त्याचबरोबर मंगळाचं पवळं म्हणून रत्न येतं, ते मंगळाचं पवळं रत्न तुम्ही परिधान करा. याच्याने भरपूर म्हणजे की तुम्हाला फायदा होईल की तुमची कॉन्फिडन्स लेवल वाढेल, प्रत्येक गोष्ट तुम्ही शो ऑफ करू शकाल आणि मग तुम्हाला प्रमोशन, इन्क्रीमेंट, याच्या व्यतिरिक्त ॲप्रिझल या सगळ्या गोष्टी नुसत्या मिळणार नाही तर तुमच्या मनासारख्या मिळतील आणि सगळीकडे तुमचं आकर्षण पण असेल, तुमचा प्रचार पण सगळीकडे झालेला असेल, तुम्हाला प्रसिद्धी पण मिळेल आणि डेफिनेटली तुमची प्रगती पण होईल.
नक्कीच गुरुजी खूप छान मार्गदर्शन केलं. खरं मार्गदर्शनाचं एक खूप महत्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. पण अनेकांना काय होतं माहिती का की जन्मापासून उतार वयापर्यंत, शिक्षणापासून सेवानिवृत्तीपर्यंत बऱ्याचदा मार्गदर्शनच योग्य मिळत नाही, त्यामुळे आयुष्यात कष्टच कष्ट हे होत राहतात. तर असं नेमकं का होतं बरं? मग उपाय पण आहेत का?
मॅडम म्हणजे की प्रत्येक वेळेला आहे ना माणसाच्या बाबतीमध्ये ना एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे म्हणजे की त्याला असं वाटत असतं की मी ऑलवेज राईट आहे, म्हणजे मी बरोबर आहे. म्हणजे त्याच्यामुळे ना मार्गदर्शन मिळत नाही म्हणण्यापेक्षा मार्गदर्शन उपलब्ध ज्या ठिकाणी आहे तिथपर्यंत तुम्हीही पोचायला पाहिजे. आज तुम्हाला ज्या वेळेला तहान लागली तर तुम्ही विहिरीपर्यंत जायचे तरी कष्ट घेतले पाहिजे की मग त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी मिळेल, गार पाणी मिळेल, चांगलं म्हणजे की चविष्ट पाणी मिळेल की जे पिल्यानंतर तुमच्या तहान पूर्णपणे भागेल, पण त्या ठिकाणी तुम्ही जायला पाहिजे. म्हणजे परंतु लोकांच्या बाबतीमध्ये असं असेल ना तर एक अहमभाव असतो म्हणजे की त्याच्यामध्ये मी म्हणजे शहाणा, म्हणजे मला समजतं ते बरोबर, आणि मग ते लोकं त्याच्यामध्ये करत जातात. मग त्याच्यामध्ये ते लोकं त्यांच्याच मानसिकतेमध्ये एक एक मुलामध्ये जातात, हो आपण कर्मवादी आहे, आम्ही कुणाचंच वाईट केलं नाही, आम्ही कुणाचा वाईट विचार पण करत नाही आणि माझा कर्मावरती पूर्णपणे विश्वास आहे, मी कष्ट करतोय ना तर माझी प्रगती होणार. पण आयुष्यभर तू कष्टच करतोयस, प्रगती कुठे दिसलीच नाही, ना तुला दिसली ना घरच्यांना दिसली. मग अशा विवंचनेमध्ये तुम्ही असाल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुमचं स्वतःच्या बाबतीतलं अज्ञान दूर करायला पाहिजे. तुम्ही astrology यायला पाहिजे आणि astrology आल्यानंतर हे कष्ट जे तुम्ही असे म्हणजे की वारेमाप करताय ते कष्ट नक्की कुठे करायला पाहिजेत, मग किती करायचे ते तुमच्या हातामध्ये आहे. मग ते कष्ट करत असताना जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं तर शंभर टक्के ते कष्ट तुमचे मार्गी लागू शकतात आणि त्याच्यापासून तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं, तुमची प्रगती मिळू शकते. पण सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की असं मार्गदर्शन न मिळण्याचं कारण म्हणजे की यांचा स्वभाव की यांच्या आडमुठेपणामुळे हे तिथपर्यंत पोचत नाही. दुसरा भाग असा असतो की हे स्वतःला खूप शहाणे समजत असतात आणि त्यामुळे यांची स्वतःची अशी कल्पना आहे की आपण कर्मवादी आहे. ॲक्च्युअल तुम्ही कर्मवादी वगैरे हे सगळे तुम्ही स्वतःला लावलेले मुलामे आहे.
तुमचा स्वतःचा स्वभाव आहे की तुम्ही स्वतःला खूप शहाणा समजता आणि हरकत नाही, समजायलाही पाहिजे, तुमच्याकडे तेवढी बुद्धिमत्ता असेल, पण तुम्ही एकीकडे तुमच्या जीवनाचा जो आलेख आहे तो आलेख पण समजावून घ्यायला पाहिजे की खरोखरी आपण कष्ट करतोय, खरोखरी आपण मेहनत करतोय, पण एवढे कष्ट करून एवढे मेहनत करून जर आपली प्रगती होत नसेल तर निश्चितपणे पाच हजार दहा हजार वर्षापूर्वी ऋषीमुनींनी आपल्याकरता काहीतरी लिहिलेलं आहे, आपल्या पत्रिकेवरनं काहीतरी लिहिलेलं आहे. आपण एकदा ते ओपिनियन तर घ्यायला पाहिजे, आपण एकदा जाणून तर घ्यायला पाहिजे की त्यांचं माझ्याबद्दल काय ओपिनियन आहे, त्यांना काय वाटतं मी काय करावं, आणि मग त्या दृष्टिकोनातून एकदा ते समजून घेतलं आणि त्या दिशेने चाललं तर तुमच्या आयुष्यामधले कष्ट कमी होऊ शकतात. किंबहुना जे कष्ट तुम्ही करताय ते कष्ट जर तुम्ही योग्य दिशेने लावले, योग्य दिशेने जर तुम्ही तुमची पावलं टाकली तर निश्चितपणे तुमची प्रगती होईल. पण या गोष्टीकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही astrology यायला पाहिजे, तुमच्या कमाल किमान मर्यादा काय आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजेत, तुम्ही कष्ट करत असताना नक्की ते कुठल्या बाबतीत करायला पाहिजेत हे समजायला पाहिजे. आता माझे स्वतःचे शिक्षक होते ज्यांच्या हाताखाली मी शिकलो आणि सगळ्या गोष्टी झाल्या, आणि ते म्हणजे की रिटायर झाल्याच्या नंतर ते एक दिवस नातवाची पत्रिका बघायला आले आणि नातवाची पत्रिका बघत असताना ज्यावेळेला मी त्यांच्या नातवाबद्दल सांगितलं तर ते खूप प्रफुल्लित झाले आणि म्हणले की अरे माधव बघ, मी कधी बघितलं नाही पण माझं भविष्य बघ ना म्हणून. आणि मग त्यांचं भविष्य बघण्याकरता मी म्हटलं की सर तुम्ही एवढं म्हणजे शिक्षकी पेशामध्ये पूर्ण हयात तुमची घालवली, म्हणजे रिटायर पण तुम्ही झाले, पण तुम्हाला ना साहित्य क्षेत्रामध्ये खूप यश आहे, किंबहुना वक्तृत्वामध्ये खूप यश आहे, किंबहुना तुम्ही काही लिहिलं ना तर ते खूप चांगलं होईल, म्हणजे की त्याच्यामध्ये खूप प्रगती होईल म्हणून. तर ते म्हणले आता कुठे लिहिणार आणि एवढे दिवस तर ठीक होतं, आता मी म्हणजे की पुढच्याच महिन्यामध्ये मी सांगलीला माझ्या गावाकडे जाणार आहे म्हणजे, आणि माझ्या गावाकडेच मी आता पुढे आयुष्य काढणार आहे, तिथून तर काय असं साहित्य क्षेत्र वगैरे खूप लांब राहील. मी म्हटलं की तरी पण सर प्रयत्न करा, तुम्हाला नक्की यश मिळेल, म्हणजे कारण तुमचा स्वभाव खूप प्रयत्नवादी आहे की तुम्ही प्रयत्न सोडणार नाही, तर करून बघायला काय हरकत आहे. तर सर म्हटले की ठीक आहे माधव, तू सांगितले म्हणून मी नक्की प्रयत्न करेन. आणि मग ते त्यांच्या गावाकडे शिफ्ट झाले. तिथे परिस्थिती अशी आली की त्यांचा जो वर्गमित्र होता तो तिथे एम एल ए झालेला होता. हे तिकडे गेल्यावर त्याला इतका आनंद आला, त्यांनी दुसऱ्याशी बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं बघ बाबा हे सगळं असं असं आहे आणि सगळीकडे मला भाषणं करावी लागतात, तर भाषण मी उमटवीन पण काय बोलायचं ती भाषा व्यवस्थित सगळं तू मला लिहून दे मुद्देवार. आणि मग सरांचं काम सुरू झालं आणि सर त्यांची भाषणं लिहायला लागले आणि सरांनी लिहिलेली भाषणं बोलल्यानंतर त्याला प्र सभेला प्रतिसाद चांगला मिळाला. पुढे कंटिन्युएशनमध्ये ते म्हणजे की आमदारकीमध्ये राहिले, पुढे मग त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये त्यांनी सरांना सामावून घेतलं आणि मग सरांची त्याच्यानंतर इतकी प्रगती झाली की कमालीच्या बाहेर, की सरांनी त्यावेळेला विचार केला अरे मी शिक्षकी पेशामध्ये एवढे वर्ष घालवले, तेव्हा जर मी माधवला भेटलो असतो किंवा माधव त्यावेळेला ज्योतिषकार म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आला असता तर निश्चितपणे माझं आयुष्य घडवलं असतं. आज मला जे संस्कार दिले ते माझ्या शिक्षकांनी दिलेत, पण आज माझ्या शिक्षकांचं जो ओपिनियन घेतलं तर ते म्हणतात की तू माझ्या आयुष्यामध्ये खूप उशिरा आलास. आता वास्तविक पाहता मी त्यांच्या आयुष्यात उशिरा नाही आलेलो, तर ते astrology खूप उशिरा आलेत. तुमच्याही बाबतीमध्ये असंच आहे, म्हणजे की astrology अवेलेबल आहे, हे शास्त्र मार्गदर्शन करणार आहे, तुम्ही त्या ठिकाणी यायला पाहिजे, मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि आपल्या आयुष्याचं जे डेस्टिनेशन आहे, आपल्या आयुष्याचा जो खरा मार्ग आहे तो खरा मार्ग ओळखला पाहिजे आणि त्या ठिकाणी कष्ट करा, तुमचं शंभर टक्के चांगलं होईल आणि पूर्णपणे एक चांगलं दैदिप्यमान असं यश तुमच्या हातामध्ये राहील.
आणि असंच दैदिप्यमान यश जर तुम्हाला सुद्धा हवं असेल, astrology मदत तुम्ही सुद्धा घ्या आणि नक्कीच श्री माधव गुरुजी यांना स्वतः भेटा. अशी चर्चा पुढे सुद्धा चालू ठेवणार आहोतच, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण गुरुजी असं का होतं या विषयावर चर्चा करतोय. विविध खरं तर प्रश्न आपण जाणून घेतले. आता थोडासा वेगळा प्रश्न आहे की बऱ्याचदा असं होतं आपल्या बाबतीत की यूज अँड थ्रो पॉलिसी सारखं आपल्याला वापरलं जातं, तर गरजेपुरतं लोक वापरतात आणि नंतर सोडून देतात. पण मग तरी सुद्धा काही माणसात बदल काही होत नाही, तसाच माणूस वागत राहतो. तर असं मुळात काय होतं आणि मग हे बदलू शकता का? काही उपाय पण आहेत का?
मॅडम, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे लोकं खूप हुशार असतात आणि आपण आपल्या अनेक एपिसोडमध्ये सांगतो की ऋषीमुनींनी पूर्वी या खूप गोष्टींवरती विचार केला आहे. म्हणजे कलियुगामध्ये आम्हाला असं वाटतं की आता ही आमच्या बाबतीमध्ये समस्या आहे, परंतु त्यावेळेला त्यांनी या सगळ्या गोष्टीचा विचार केला आहे आणि त्यावेळेला त्यांनी बहुमोल असं मार्गदर्शन करून ठेवलं. ज्या मार्गदर्शनामध्ये ते असं म्हणतात की जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार समस्या असतील तर त्याचं एकमेव कारण आहे की तुम्ही अनावश्यक घेतलेल्या जबाबदाऱ्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा अतिभावनाशील स्वभाव. मग अशी पॉलिसी जर तुमच्या बाबतीमध्ये होत असेल म्हणजे तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आयुष्यामध्ये तुम्ही स्वतःची काही बेसिक प्रिन्सिपल बनवायला पाहिजेत म्हणजे, परंतु अशी बनवून झाल्यानंतर सुद्धा तुमचा स्वभाव जर असा असेल की तुमचे इमोशन्स त्याच्यामध्ये येतात तर ह्याच्यावरती astrology शंभर टक्के उपाय सांगते. astrology असं सांगते की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की कॅट्साय म्हणून जे रत्न आहे ते कॅट्साय रत्न तुम्ही वापरायला पाहिजे. जर कॅट्साय रत्न तुम्ही वापरलं तर याचा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला लाभ होईल की याच्यानंतर तुम्हाला लाईफमध्ये एखाद्या वेळेला माणूस किती भावनाशील किंवा काही बोलला तरी तुमची बुद्धी पूर्णपणे जागृत राहील. त्या भावनेच्या याच्यामध्ये तुम्ही त्याला भावनाशीलपणे त्याला धीर द्याल, त्याला त्या ठिकाणी पाठबळ द्याल, परंतु याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची अनावश्यक मदत किंवा अनावश्यक जबाबदारी तुम्ही तुमच्यावरती घेणार नाही आणि भावनाशीलपणामुळे तुम्ही फसणार नाही. दुसरा याच्यावरती चांगला उपाय येतो एक देवी अथर्व शीर्ष म्हणून येतं. या देवी अथर्व शीर्षाचा तुम्ही पाठ जर केलात किंवा दररोज म्हणजे की मोबाईलवर यूट्यूबवर वगैरे तुम्ही ऐकलं तर या देवी अथर्व शीर्षाचा पूर्णपणे तुम्हाला लाभ होऊ शकतो. याच्यामध्ये निश्चितपणे हे ऐकल्यामुळे तुमच्या मनामध्ये अशा प्रकारचे संस्कार होतात की ज्या संस्कारामुळे तुम्हाला समोरचा माणसाच्या जी भावना आहे की खरोखर हा सांगतोय ते खरं आहे का खोटं आहे, ते सत्य आहे का असत्य आहे आणि मी मदत त्याला खरोखरी करायला पाहिजे का किंवा मी त्याच्याबरोबर माझ्या भावनांना तो पूर्णपणे हात घालतोय, तर भावनेच्या भरामध्ये कुठलाही निर्णय न घेता बुद्धीला सापेक्ष ठेवून तुम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेऊ शकता, जो निर्णय हितदायक पण असेल आणि तुमच्या बाबतीमध्ये यूज अँड थ्रो पॉलिसी पण घेतली जाणार नाही, यूज अँड थ्रो पॉलिसी पण तुमच्या बाबतीत घडणार नाही. तुमची मदत अचूक असेल, तुम्ही समोरच्याला केलेली हेल्प तो आयुष्यभर लक्षात ठेवेल आणि कुठेही तुमच्या बाबतीत यूज अँड थ्रो होणार नाही की तुमचे रिलेशन पण कंटिन्यू राहतील, तो मनुष्य पण तुमच्या आयुष्यामध्ये राहील, तुम्हाला मदत केल्याचं समाधान पण मिळेल आणि याच्या व्यतिरिक्त तुमचं स्थान पण समाजामध्ये आणि त्या माणसाच्या हृदयामध्ये आढळ राहील. तर देवी अथर्वशीर्ष आणि कॅट्साई याचा नक्की अनुभव घ्या, या समस्येमधून तुम्ही नक्की बाहेर पडलेले असाल.
खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं. पण बऱ्याचदा अनेक घरामध्ये काय होतं की दोन भाऊ किंवा दो काय म्हणतात ते सिबलिंग असतात, एक बहीण भाऊ वगैरे असंही असू शकतं. एकाच आई वडिलांचे खरं तर ती मुलं असतात, एकाच घरामध्ये एकाच शाळेत शिकलेली असतात, परिस्थिती दोघांची सारखी असते, तरी सुद्धा असं होतं की एक मात्र कोणीतरी करोडपती आणि दुसरा मात्र अगदीच काय म्हणतात हातावर पोट असणार.
हातावर पोट असतात.
अगदी बरोबर. असं नेमकं का होतं बरं? आणि मग उपाय पण काही आहेत का?
मॅडम बघा, आता एकाच छताखाली दोन भाऊ मोठे झाले, आई वडील पण एकच आहेत, शाळा पण एकच होती, शिक्षक पण एकच होते, सगळ्यांचं म्हणजे त्यावेळेला त्यांच्या परीक्षेमध्ये पडणारे मार्क होते ते मार्कमध्ये सुद्धा बघितलं तर अगदी एखाद दोन टक्क्याचा फरक होता. म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये काही फरक नाही, दोघांनी बुद्धिमत्ता चांगली आहे, दोघांना संस्कार चांगले आहेत, दोघं एकाच म्हणजे की दोघांची मातृभूमी पण एका एका छताखाली दोघंजणं वाढले. आई वडिलांनी सुद्धा त्यांना कुठल्याही प्रकारचं काहीही असं म्हणजे की भेद ठेवला नव्हता, पूर्ण त्यांना मोठं केलं, पूर्णपणे त्यांना शिकवण दिली. पण असं असताना एक मुलगा जो आहे तो करोडपती आहे, तो शहरामध्ये राहतो आणि दुसरा मुलगा आहे त्याला हातावरचं पोट आहे की त्याचं काहीच भागत नाही. म्हणजे की जर एखाद दिवस त्यांनी परिश्रम केले नाही तर निश्चितपणे तो त्याचं कुटुंब पोसू शकत नाही किंवा त्याला कुणाकडे तरी उधार उसनवारी मागावी लागेल, इतकी का वेळ येते, मग एवढी तफावत का राहते? तर या तफावतामध्ये सर्वात पहिले याची की दोन उत्तरं येतील. एक म्हणजे की कर्माचा सिद्धांत आहे, म्हणजे कर्माच्या सिद्धांताप्रमाणे प्रारब्धाप्रमाणे एखाद्याला असं होतं की दोन लॉटरीचे तिकीटं एकाच सेंटरवरती दोन माणसं काढतात, एकाचं होतं त्याच्यामध्ये तो म्हणजे करोडपती होतो, त्याला एक करोडची लॉटरी लागते आणि दुसऱ्याचं म्हणजे पूर्ण दहा रुपये पण जे तिकिटाचे असतात ती कॉस्ट पण फुकट जाते, त्याला एक पैसा पण लाभत नाही. म्हणजे तर हा एक फॅक्टर जो आहे हा प्रारब्धाचा आहे किंवा नशिबाचा आहे. म्हणजे त्याच्याबरोबर दुसरा जर नियम तुम्ही बघाल की हा भाग जर तुम्हाला हे उत्तर म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किंवा या समस्येवरती समाधान तुम्ही पूर्णपणे ऐकल्यानंतर पहिली बाजू ही तुम्हाला पटेल, आता तुम्ही उत्तर ऐकल्यानंतर तुम्हाला हे शंभर टक्के पटेल, पण आता याचं दुसरं उत्तर ऐकाल ना तर ते तुम्हाला म्हणजे की तुम्ही एटी ट्वेंटीवरती जाल की पहिल्या उत्तर जे तुम्ही शंभर टक्के धरले ते वीस टक्क्यावर येईल आणि दुसरं टक्के ऐंशी टक्क्यावरती येईल. ते म्हणजे कर्माचा बहुतांशी सिद्धांत आहे की परिवर्तनाचा सिद्धांत. तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन यायला पाहिजे, जर तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आलं तरच तुमची प्रगती होते. तुम्ही बघा ज्यावेळेला असं असतं ना की एक जण मोठा झाला आणि दुसरा जण तसाच राहिला तर मोठा झाला त्याची कारणं बघायला पाहिजेत की या सगळ्या परिस्थितीत समान असताना त्यांनी जो कर्माचा सिद्धांत आहे, जो परिवर्तनाचा सिद्धांत आहे, तो परिवर्तनाचा सिद्धांत पूर्णपणे व्यवस्थित त्यांनी जोपासला. ज्या ज्या वेळेला जिथे जिथे परिवर्तित व्हायला पाहिजे, जिथे जिथे चेंज यायला पाहिजे तो चेंज त्यांनी ॲक्सेप्ट केला आणि ते परिवर्तन त्याला एवढ्या प्रगतीवरती घेऊन गेलं. आणि दुसऱ्याच्या बाबतीमध्ये बघाल तर त्यांनी कायम म्हणजे की कालाय तस्मै नमा याप्रमाणे तो वागलाच नाही, काळानुरूप तो बदललाच नाही, परिवर्तन त्यांनी परिवर्तन जे आहे ते त्यांनी ॲक्सेप्टच केलं नाही, तो त्याची जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीप्रमाणे जगत राहिलं तर निश्चितपणे म्हणजे की काळ पुढे निघून जातोय आणि तो पाठीमागे राहतोय किंवा एखादी डेव्हलपमेंट होऊन जाते आणि त्या डेव्हलपमेंटपासून तो वंचित राहतोय, का तर तो अपडेटच करत नाही आहे स्वतःला. आणि जेव्हा तुमचं अपडेशन थांबलं, जेव्हा तुमच्यामध्ये परिवर्तन येत नाही आहे त्याच्यावेळेला निश्चितपणे तुमची प्रगती होणार नाही. आणि नशीब प्रारब्ध हे शंभर टक्के भाग आहेत म्हणजे, पण याच्याबरोबर तुम्ही कालाय तस्मै नमा, काळानुरूप तुम्ही बदललं पाहिजे, परिवर्तन त्याच्यामध्ये यायला पाहिजे, हेही इतकं ठासून astrology सांगते का तर हा कर्माचा सिद्धांत आहे म्हणजे, आणि कर्माच्या सिद्धांतावरच भविष्य चालतं, कर्माच्या सिद्धांतावरच प्रत्येक गोष्ट होते. आपले ग्रह तारे हे त्या गोष्टीला सपोर्ट करतात, आपलं नक्षत्र हे त्या गोष्टीला सपोर्ट करतं, आपली रास हे त्या गोष्टीला सपोर्ट करतं. याच्या व्यतिरिक्त प्रारब्ध नशीब या सगळ्या गोष्टी आहेतच म्हणजे, पण या सपोर्टेबल आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर कर्माचा सिद्धांत आहे. आणि कर्माचा सिद्धांत हे सांगतो की परिवर्तन ही संसार का नियम आहे. तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन यायला पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणा, शंभर टक्के तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी व्हाल. ही जी तफावत, ही तफावत शंभर टक्के तुम्हाला दिसणार नाही. आता परिवर्तन आणायचं तर परिवर्तनाकरता काय करायला पाहिजे, तर परिवर्तनाकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसं रत्न वापरत असताना याच्यामध्ये फोर फेस रुद्राक्ष, चारमुखी रुद्राक्ष येतो, जो खूप म्हणजे की प्रभावी येतो, जो तुमच्यामध्ये शंभर टक्के परिवर्तन आणू शकतो. तर तुम्ही चारमुखी रुद्राक्ष परिधान करायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त उजाडणारा प्रत्येक सूर्य हा आपल्या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी घेऊन उजेडत असतो. तर रवीचं एक रत्न येतं ज्याला माणिक असं म्हणतात, म्हणजे रुबी रत्न येतं, माणिक रत्न येतं. ते माणिक रत्न तुम्ही हंड्रेड पर्सेंट परिधान करू शकता गळ्यामध्ये किंवा हातामध्ये रिंग वगैरे करून. त्याच्यामुळे हे लक्ष्मीचं सुद्धा आवडतं रत्न आहे, त्याच्यामुळे लक्ष्मीची कृपा पण तुमच्यावरती होते. तुमच्या आयुष्यामध्ये तुमची प्रगती तर होतेच, पण तुमच्या आयुष्यामध्ये कालाय तस्मै नमः, काळानुरूप तुम्ही बदलत जाता, प्रगतीच्या वरच्या वरच्या स्तरावर तुम्ही जात जाता. म्हणजे नुसती एक प्रगती त्याच्यावर थांबत नाही, तर एक प्रगती होती आता दसपट झाली, आता दसपट झाली तर आता शंभरपट झाली, अशी प्रगती तुमची वाढत जाते. तर याच्यामध्ये महत्त्वाचा कर्माचा सिद्धांत येतो जो म्हणजे परिवर्तन ही संसार का नियम आहे. तुमच्यामध्ये परिवर्तन यायला पाहिजे, तुमच्यामध्ये चेंज यायला पाहिजे आणि कालाय तस्मै नमः हे तुम्ही मान्य करायला पाहिजे. कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये मला सांगावं असं वाटतं की आपली आता सात जून ते वीस जून चारधाम यात्रा आहे, ज्याच्यामध्ये आपण उत्तराखंडची चारधाम यात्रा करतो आणि याच्यामध्ये यमुनोत्री आहे, याच्यामध्ये गंगोत्री आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये केदारनाथ आहे आणि बद्रीनाथ आहे. आणि संपूर्ण यात्रा जी आहे ती आपण यात्रा पूर्णपणे मी स्वतःबरोबर असतो. प्रत्येक यात्रेमध्ये प्रत्येक दिवसाला आपला सत्संग असतो आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे की यमुनोत्रीचं महत्त्व काय, गंगोत्रीचं महत्त्व काय, याच्या व्यतिरिक्त केदारनाथला आपण का जावं, तिथे घेतल्यानंतर कुठल्या गोष्टीची अनुभूती घ्यावी, हे संपूर्णपणे मार्गदर्शन पूर्णपणे टूरमध्ये मी तुमच्याबरोबर असतो, हे तुम्हाला करून देतो. याच्या व्यतिरिक्त त्या त्या ठिकाणचे जे जे विधी आहेत, जे जे विधिविधान तिथे गेल्यावर करायला पाहिजे ते विधिविधान आम्ही तुमच्याकडनं पूर्णपणे करून घेतो. आता या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की निश्चितपणे जर परिवर्तनाचा नियम तुम्हाला तुमच्यामध्ये आणायचा असेल तर या चारधाम यात्रेपासून तुम्ही सुरुवात करा. ही चारधाम यात्रा इतकी सुंदर आहे की याच्यामध्ये डेफिनेटली तुम्ही परिवर्तन म्हणजे काय, परिवर्तन कसं आणायचं आहे हंड्रेड पर्सेंट शिकू शकाल. याच्याने तुमची लाईफस्टाईल बदलेल, परंतु तुमची निर्णायक क्षमता पण बदलेल, तुमच्यामध्ये टेरिफिक कॉन्फिडन्स येईल. कारण केदारनाथ ज्यावेळेला तुम्हाला बोलवतात आणि केदारनाथांचं ज्यावेळेला दर्शन घ्यायला तुम्ही केदारनाथांच्या सापेक्ष होता, तो प्रवास इतका सुंदर आहे की त्या प्रवासामध्ये प्रत्येक क्षणाला ना क्षणाला केदारनाथ आपल्याला भेटत असतात. त्यामुळे ही चारधाम यात्रा एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आणते, एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन तुमच्यामध्ये आणते आणि हे तुमच्या प्रगतीला खूप खूप पोषक होतं. ह्या साम टी व्हीच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की बघा की आता सात जूनला आपल्याला जायचं आहे, एकच महिना आपल्याकडे राहिलेला आहे आणि रिझर्वेशन्स वगैरे सगळ्या गोष्टी बघता तुम्ही त्वरित जर तुमचं नाव रजिस्टर केलं तर शंभर टक्के या टूरमध्ये माझ्याबरोबर तुम्हाला येता येईल आणि शंभर टक्के आपली टूर पण त्याच्यामध्ये यशस्वी होईल, तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन येईल आणि चारधाम यात्रेचा आनंदही तुम्हाला उपभोगता येईल.
खरंच गुरुजी खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. असंच तुम्हाला गुरुजींचं मार्गदर्शन हवंय, प्रत्यक्ष गुरुजींना भेटा. पुण्यात सुद्धा गुरुजी येतात, नक्कीच तारीख लिहून घ्या. बारा, तेरा, चौदा मे या तीन दिवशी गुरुजी पुण्यामध्ये आहेत. खरंच इथे आलात, मनापासून धन्यवाद.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.